दोन मुद्दे आहेत. मला वाटतं की ज्यावेळा या विषयासंदर्भातला प्रचंड मोर्चा निघाल्यानंतर सरकारने, त्यांच्या असलेल्या सत्तारूढ पक्षाने आणि निवडणूक आयोगाने घाबरून यावर कोर्टामध्ये एकाच वेळेला बऱ्याच याचिका दाखल झाल्या होत्या. त्या याचिकेला संधी आणि वेळ मिळाला तर कदाचित कोर्टाचा निर्णय उलटा जाऊ शकतो. यामुळे निवडणूक अधिकाराचा असेल, आयोगाचा असलेला अधिकार हा वापरून तत्काळ निवडणुका जाहीर करण्याचा प्रयत्न झाला. ज्या दिवशी कोर्टामध्ये त्या याचिका दाखल झाल्या होत्या त्याच दिवशी निवडणूक आयोग लगेच प्रोग्राम जाहीर करतो. मग कोर्टाला सुद्धा थोडीशी बंधनं येतात की एखाद्या वेळा निवडणूक प्रोग्राम जाहीर झाला, काल कोर्ट काय म्हणालं की योग्य वेळी म्हणजे वेळ झाला, योग्य वेळी अशा प्रकारची याचिका दाखल झाली नाही. याचा अर्थच असा होता की या याचिकेचा काही निर्णय झाला असता तर निवडणूक प्रक्रियेवर त्याचा परिणाम झाला असता. म्हणून घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाने कोर्टाचा आदेश यायच्या अगोदरच आपल्या अधिकाराचा वापर करून तशा प्रकारची निवडणूक जाहीर केली. याचा अर्थ त्यांनी रडीचा डाव खेळलेला आहे.